तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आता आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमिंदी केसरी बकासुर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर उद्या दिनांक 8 एप्रिल 2025 उद्या आपल्याला दोन ठिकाणी मैदान पार पडताना दिसणार आहे. एक आहे ते विंग येथे आणि दुसरं पुणे येथे. तर उद्या विंग येथे भव्य ओपनचं जंगी मैदान हे पार पडणार आहे आणि ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीयाला 71,000 रुपये, तृतीयाला 41,000 रुपये, चतुर्थाला 31,000 रुपये, पंचमला 21,000 रुपये, सहाव्याला 11,000 रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला STC live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. आणि दुसरं मैदान हे आपल्याला पुणे येथे भव्य एकविराई केसरी हे मैदान पार पडताना दिसणार आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीयाला 71,000 रुपये, तृतीयाला 51,000 रुपये, चतुर्थाला 41,000 रुपये, पंचमला 31,000 रुपये आणि सहाव्याला 21,000, सातव्याला 15,000 रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला STC live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ह्या दोन्हीपैकी उद्या आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमिंदी केसरी बकासुर हा आई एकविरा केसरी ह्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर बकासूरचा पैरा हा शक्यतो गजा 4x4 ह्यासोबत असू शकतो. तर उद्या आपल्याला बकासूर आणि गजा 4x4 हे एकत्र पळताना दिसू शकतात. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.